शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सरसे स्वागत करतो BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी कलिंगड पिकाची माहिती जाणून घेणार आहोत आणि मी तुम्हाला सांगणार आहे की कलिंगड पिकामध्ये आपल्याला कोणकोणती खते किती मात्रेमध्ये कोणत्या कंपनीची आणि कशा प्रकारे देणं गरजेचं आहे. तुम्ही जर एक कलिंगड उत्पादक शेतकरी असाल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे आणि माझी तुम्हाला विनंती आहे की हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट्स बॉक्समध्ये नोंदवा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या इतर कलिंगड उत्पादक शेतकऱ्यांबरोबर शेअर नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता पटापट आजच्या व्हिडिओला सुरू करूया. सुरुवातीला तुम्हाला हे माहीत असणं आवश्यक आहे की कलिंगडाला एक एकरासाठी नेमकं किती खत लागतं. जर एन पी केची मात्रा पाहिली तर नत्र पन्नास किलो, स्फुरद पंचवीस किलो आणि पालाश पंचवीस किलो आपल्याला प्रति एकरासाठी देणं आवश्यक आहे. आता महाराष्ट्राच्या जमिनीमध्ये जर पाहिलं तर स्फुरदची मात्रा ही आपल्याला पंचवीस टक्क्यांनी वाढवून देणं गरजेचं आहे, कारण आपल्या महाराष्ट्राच्या जमिनीमध्ये स्फुरद थोडंसं कमी आहे, त्यामुळे आपल्याला स्फुरदची तेवढी मात्रा पंचवीस टक्के वाढवून द्यायची आहे. आता हा संपूर्ण डोस म्हणजे पन्नास पंचवीस पंचवीस किलो एन पी के आपल्याला एकदम आपल्या पिकाला द्यायचा आहे का, तर नाही. याच्यापैकी पन्नास टक्के डोस आपल्याला बेस बेसल डोसच्या माध्यमातून बेडमध्ये भरायचा आहे आणि उर्वरित पन्नास टक्के डोस आपल्याला पिकाच्या वाढीनुसार ड्रिपच्या माध्यमातून असेल किंवा फवारणीच्या माध्यमातून असेल आपल्या पिकाला देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि याचसोबत तुम्ही जर बेसल डोसमध्ये किंवा पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश हे याचे जर जीवाणू आपल्या शेतामध्ये वापरले तर नक्कीच दहा ते पंधरा टक्के तुम्हाला या खतांच्या मात्रा कमी लागू शकतात. त्यामुळे उर्वरित पन्नास टक्के जो डोस द्यायचा आहे तुम्हाला तो तुम्ही तीस ते पस्तीस टक्के दिला तरी नंतर चालेल. आता या खत व्यवस्थापनामध्ये आपण सुरुवातीला पाहूया बेसल डोसबद्दल. नेमका कोणता आणि कशा प्रकारे आपल्याला बेसल डोस आपल्या बेडमध्ये भरणं गरजेचं आहे कलिंगड पिकासाठी. बेसल डोसमध्ये मी तुम्हाला दोन कॉम्बिनेशन सांगणार आहे. एक कॉम्बिनेशन म्हणजे दहा सव्वीस सव्वीस शंभर किलो अधिक युरिया वीस किलो, किंवा दुसरं कॉम्बिनेशन डी ए पी दीडशे किलो अधिक एम ओ पी म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश पन्नास किलो. या दोन्हीपैकी कोणतंही एक कॉम्बिनेशन घ्या आणि त्याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रिएंट दहा किलो, मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो, निंबोळी पेंट दोनशे किलो अधिक रिजंट अल्ट्रा पाच किलो हे आपल्याला मिसळायचं आहे आणि एकत्रित चांगल्या प्रकारे एकजीव करून हा बेसल डोस आपल्याला बेडमध्ये चांगल्या प्रकारे भरून घ्यायचा आहे आणि तो बेसल डोस मात्याड करून घ्यायचा आहे. हा बेसल डोस दिल्यानंतर आपल्याला व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी लॅटरल हातरून घ्यायचा आहे, मल्चिंग टाकून घ्यायचं आहे, होल पाडून घ्यायचे आहेत आणि लागवडीपूर्वी साठ ते सत्तर टक्के बेड ओला करून आपल्याला त्या ठिकाणी रोपांची लागवड करायची आहे. हे झालं बेसल डोसबद्दल. मी तुम्हाला या ठिकाणी आता कलिंगडाच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये करता येणाऱ्या किंवा कराव्या लागणाऱ्या तीन ड्रेंचिंगबद्दल या ठिकाणी सांगणार आहे.
पहिले ड्रंचिंग आपल्याला कलिंगडाची रोपे लागवड केल्यानंतर जवळजवळ तीन दिवसांनी करायचे आहे. याच्यामध्ये आपल्याला ट्रायकोडर्मा विरिडी एक लिटर अधिक ह्युमिक ॲसिड दोनशे ग्राम दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून एक एकरसाठी ड्रंचिंग करायचे आहे. दुसरे ड्रंचिंग आपल्याला रोप लागवडीच्या आठ दिवसानंतर करायचे आहे. याच्यामध्ये आपल्याला बारा एकसष्ट झिरो नऊशे ग्रॅम अधिक पी I इंडस्ट्रीजचं मॅक्झिमा हे कीटकनाशक, ज्याच्यामध्ये आपल्याला थायोमेथॉक्झाम हा घटक मिळतो, हे आपल्याला दोनशे मिली घ्यायचं आहे. दोन्ही आपल्याला दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून एक एकर कलिंगडाच्या प्लॉटमध्ये ड्रेंचिंग करायचे आहे, म्हणजेच आळवणी करायची आहे. तिसरी ड्रेंचिंग आपल्याला कलिंगडाच्या रोपांची लागवड झाल्यानंतर जवळजवळ चौदा दिवसानंतर घ्यायची आहे. याच्यामध्ये आपल्याला एन पी के बॅक्टेरिया पाचशे ग्रॅम अधिक मायकोरायझा शंभर ग्रॅम दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून एक एकर कलिंगड पिकासाठी ड्रेंचिंग किंवा आळवणी करायची आहे. तुम्ही हे जे एन पी के बॅक्टेरिया आहे किंवा मायकोरायझा आहे ते इंडियन फार्मर कंपनी म्हणजे I F C कंपनीचं घेऊ शकता. या ठिकाणी मी तुम्हाला एक सूचना देऊ इच्छितो की तुम्हाला जर ड्रेंचिंगमध्ये देखील चांगले रिझल्ट मिळवायचे असतील तर नक्कीच तुम्ही दोनशे लिटर पाण्यामध्ये पन्नास एम एल स्टिकर मिसळून पहा, जबरदस्त रिझल्ट येतात. आता बरेच शेतकरी या ठिकाणी आम्हाला विद्राव्य खतांच्या ग्रेडबद्दल देखील विचारतात, म्हणजे कोणत्या ग्रेड वापरल्या पाहिजे, पिकाच्या कोणत्या अवस्थेमध्ये वापरल्या पाहिजे आणि किती मात्रेमध्ये वापरल्या पाहिजे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी मी एक अंदाजे कलिंगड पिकाच्या वाढीनुसार आपल्याला किंवा लागवडीच्या दिवसानुसार कोणकोणत्या ग्रेड आणि किती मात्रेमध्ये वापरणं गरजेचं आहे ते सांगणार आहे. या ठिकाणी पहिली अवस्था आहे रोप लागवडीनंतर पाच ते वीस दिवसांची. या अवस्थेमध्ये तुम्हाला एकोणीस एकोणीस दोन किलो अधिक बारा एकसष्ट एक किलो प्रति एकर याप्रमाणे तीन दिवसाच्या अंतराने जवळजवळ तीन ते चार वेळा आपल्या कलिंगड पिकाला देणं गरजेचं आहे. याच दरम्यान तुम्हाला पंधरा ते वीस दिवसांचा आपला प्लॉट असताना मायक्रोन्यूट्रिएंट मिक्सचर ग्रेड टू एक किलो प्रति एकर याप्रमाणे ड्रिपने त्या ठिकाणी सोडायचं आहे. दुसरी अवस्था आहे कलिंगड पिकाच्या रोपांची लागवड झाल्यानंतर वीस ते चाळीस दिवसांची. या अवस्थेमध्ये आपल्याला बारा एकसष्ट झिरो दोन किलो अधिक तेरा झिरो पंचेचाळीस दोन किलो हे आपल्याला दर चार दिवसाच्या अंतराने तीन ते चार वेळा आपल्याला प्रति एकरासाठी कलिंगड पिकासाठी वापरायचं आहे. यामध्ये देखील आपल्याला ज्यावेळेस आपला प्लॉट चाळीस ते पंचेचाळीस दिवसांचा होईल किंवा पन्नास दिवसांचा होईल त्यावेळेस आपल्याला मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट ग्रेड टू जवळजवळ एक किलो प्रति एकर ड्रिपच्या साहाय्याने त्या ठिकाणी वापरायचा आहे. यानंतर कलिंगडाची तिसरी अवस्था असते ती म्हणजे लागवडीनंतर चाळीस ते काढणीच्या दहा दिवस अगोदरची अवस्था. यामध्ये तुम्ही दोन वेगवेगळे कॉम्बिनेशन वापरू शकता, जसं की झिरो बावन्न चौतीस दोन किलो अधिक तेरा झिरो पंचेचाळीस एक किलो, एकतर हे कॉम्बिनेशन वापरा किंवा तेरा चाळीस तेरा दोन किलो अधिक झिरो झिरो पन्नास दोन किलो. आता हे प्रमाण एक एकराचं आहे. या दोन्हीपैकी कोणतंही एक कॉम्बिनेशन तुम्ही वापरू शकता किंवा उत्तम हे राहील की तुम्ही आलटून पालटून कॉम्बिनेशन वापरा. हे आलटून पालटून कॉम्बिनेशन आपल्याला तीन ते चार दिवसाच्या अंतराने तीन ते चार वेळा वापरायचं आहे. आणि शेवटच्या अवस्थेमध्ये तुम्ही गरजेनुसार जर गरज असेल, ज्यावेळेस आपला प्लॉट हा फळ पक्वतेच्या अवस्थेमध्ये असेल त्यावेळेस तुम्ही मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट ग्रेड टू पाचशे ग्रॅम अधिक पोटॅशियम शिओनाइट तीन किलो हे प्रति एकरी ड्रिपच्या साह्याने वापरू शकता. याच्यामुळे तुम्हाला थोडंसं वजन वाढण्यामध्ये किंवा फळाला चकाकी येण्यासाठी किंवा आतला जो गर आहे तो अधिक लाल होण्यासाठी मदत होईल. प्लॉटमध्ये फळधारणा चालू झाल्यानंतर कॅल्शियम नायट्रेट तीन किलो अधिक बोरॉन पाचशे ग्रॅम आपल्याला एक एकरासाठी ड्रिपच्या साह्याने वापरायचा आहे. याचा वापर केल्यानंतर नक्कीच फळधारणा चांगली होणार आहे, सेटिंग चांगली होणार आहे आणि पुढे जाऊन फळा आपली जी फळं तडकतात ही समस्या आपल्याला प्लॉटमध्ये दिसणार नाही. शेतकरी मित्रांनो, मी या ठिकाणी ज्या खतांच्या मात्रा सांगत आहे त्या अंदाजे खतांच्या मात्रा आहे. आतापर्यंत आपण पाहिलेलं आहे की बेसल डोसच्या माध्यमातून काय द्यायचं आहे आणि विद्राव्य खतांच्या माध्यमातून ड्रिपच्या साहाय्याने काय वापरायचं आहे. तिसरा एक टप्पा असतो तो म्हणजे फवारणीच्या माध्यमातून. बऱ्याच वेळा आपण आपल्या कलिंगड पिकावरती किडींच्या नियंत्रणासाठी किंवा रोगांच्या नियंत्रणासाठी कीटकनाशकं किंवा बुरशीनाशकं वापरत असतो. यावेळेस देखील आपण अवस्थेनुसार एनपीकेच्या मात्रा वापरू शकतो. आता या ठिकाणी आपल्याला अवस्थेनुसार कशा प्रकारे ग्रेडची निवड करायची आहे, चला तर पाहूया. ज्यावेळेस आपला प्लॉट पंधरा दिवसांचा होईल त्यावेळेस आपल्याला एकोणीस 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 तीन किलो अधिक सीविड एक्स्ट्रॅक्ट दीड मिली प्रति लिटर पाण्याप्रमाणे आपल्या कलिंगड पिकावरती फवारणीसाठी वापरायचा आहे. ज्यावेळेस आपला प्लॉट फुलोरा किंवा फळधारणाच्या अवस्थेमध्ये असेल त्यावेळेस आपल्याला झिरो बावन्न चौतीस जवळजवळ पाच ग्रॅम अधिक मायक्रोन्यूट्रिएंट एक ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून आपल्या कलिंगड पिकावरती फवारणीसाठी वापरायचा आहे. झिरो बावन्न चौतीस सोबत आपण जर सूक्ष्म अन्नद्रव्य दिली तर नक्कीच त्या ठिकाणी बोरांची उपलब्धता आपल्या प्लॉटला होते आणि बोरांची उपलब्धता झाल्यामुळं त्या ठिकाणी जी काही फळ तडकण्याची समस्या आहे ती आपल्या प्लॉटमध्ये येत नाही. ज्यावेळेस आपल्या कलिंगड प्लॉटमध्ये फळ पोसत असतात म्हणजे फळांचा आकार वाढत असतो, त्या ठिकाणी लाल रंग येत असतो, साखर उतरत असते, त्यावेळेस आपल्याला तेरा झिरो पंचेचाळीस पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणी घ्यायची आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही आनंद ॲग्रो के फास्ट नावाचा एक प्रोडक्ट आहे तो तीन मिली प्रति लिटर पाण्याप्रमाणे देखील फवारणीसाठी वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, <clears throat> मी तुम्हाला कलिंगड पिकामध्ये जे खत व्यवस्थापन आहे संपूर्ण या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कलिंगड पिकाला किती खतं लागतात ते बेसल डोसच्या माध्यमातून, विद्राव्य खतांच्या माध्यमातून किंवा फवारणीमधून आपण कशा कशा प्रकारे अवस्थेनुसार देऊ शकतो हे आपण पाहिलेलं आहे. आता तुमच्या जमिनीत उपलब्ध असलेल्या खतानुसार किंवा अन्नद्रव्यांच्या उपलब्धतेनुसार या खतांच्या मात्रा कमी जास्त होऊ शकतात. बऱ्याच शेतकऱ्यांना कमी खतांच्या मात्रेमध्ये देखील उत्पादन चांगले येतं किंवा जास्त खतं देऊन सुद्धा उत्पादन येत नाही. मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करेल की जमिनीचं माती परीक्षण करून घ्या आणि त्याच्या आधारावरच तुम्ही तुमचं खत व्यवस्थापन करू शकता त्या ठिकाणी. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. कलिंगड पिकाची आजची दिलेली माहिती तुम्हाला जर खरंच आवडली असेल तर तुमच्या इतर कलिंगड उत्पादक शेतकऱ्यांबरोबर किंवा तुमच्या कलिंगड उत्पादक फेसबुक ग्रुपमध्ये किंवा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये हा व्हिडिओ किंवा या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा.
आणखीन एक सूचना, आत्ता व्हिडिओमध्ये ज्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, म्हणजे जी काही खतं मी तुम्हाला सांगितलेली आहेत, जी काही औषधं मी तुम्हाला सांगितलेली आहेत, ही सर्व खतं औषधं तुम्ही BharatAgri ॲपमधून घर बसल्या खरेदी करू शकता. या ठिकाणी तुम्हाला हजारो प्रोडक्ट अतिशय रिजनेबल रेटमध्ये मिळतात. फ्री अँड फास्ट डिलिव्हरी आहे. प्रोडक्ट घरी आल्यानंतर तुम्हाला पैसे द्यायचे आहेत आणि प्रत्येक प्रोडक्ट या ठिकाणी तुम्हाला शंभर टक्के ओरिजिनल असण्याची गॅरंटी देखील मिळते. त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देत आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि आत्ता चेक करा तुम्हाला कलिंगड उत्पादन वाढवण्यासाठी आवश्यक असणाऱ्या कृषी औषधांबद्दल. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.